नमस्कार मित्रांनो, मराठी कला विश्वातून एक नवीन बातमी समोर येत आहे. हिंदीवाल्यांच्या स्टारडममध्ये मराठी कलाकार हरवून जातात. सई ताम्हणकरचं हे वक्तव्य सध्या जोरदार चर्चेत आहे. मराठी आणि हिंदी दोन्ही इंडस्ट्रीमध्ये स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलेली अभिनेत्री सई ताम्हणकर नुकतीच एका पॉडकास्टमध्ये सहभागी झाली होती. या मुलाखतीत सईचं तिने वैयक्तिक आणि व्यावसायिक अनुभव शेअर केले आहेत. त्याचवेळी तिला विचारलं गेलं, जेव्हा एखादा मराठी कलाकार हिंदीकडे वळतो तेव्हा त्याचं स्टारडम वाढल्याचं म्हणणं योग्य आहे का? सईचं उत्तर जबरदस्त होतं. भारतामध्ये हिंदी इंडस्ट्री ही आर्थिक आणि निर्मितीच्या दृष्टीने मोठी आहे. मराठी इंडस्ट्री आकाराने छोटी असल्यामुळे तुलना तर कायम राहणारच, पण त्यात वाईट काहीच नाही. सईचं हे उत्तर म्हणजे वास्तवाचा स्वीकार आहे. कोणताही कॉम्प्लेक्स नाही, फक्त प्रामाणिक दृष्टिकोन. तुमचं मत काय आहे? मराठी कलाकारांना हिंदी इंडस्ट्रीकडे वळणं योग्य वाटतं का? कमेंट्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.